नमस्कार. मासिक पाळीच्या कपाबद्दलचे गैरसमज. मासिक पाळीच्या कपाबद्दल म्हणजेच menstrual cupबद्दल बऱ्याच गैरसमजुती आहेत. सर्वात पहिला गैरसमज, लघवी करताना दरवेळेस कप काढावा लागेल. मुळीच नाही. लघवी आणि शौचाच्या वेळीस कप काढण्याची गरज नाही. ह्या आकृतीत स्त्रीच्या शरीराच्या आतील भागाचा उभा छेद दाखवला आहे. त्यामध्ये पुढच्या बाजूला मूत्रमार्ग, मागच्या बाजूला गुदद्वार व मध्ये योनिमार्ग दाखवलेला आहे. कप हा योनिमार्गाच्या आत असल्याने मूत्रविसर्जनाच्या वेळी काढण्याची आवश्यकता नाही. काही स्त्रिया म्हणतात की शौचाच्या वेळीस कप खाली सरकतो. कप जर व्यवस्थित बसलेला असेल तर असे होणार नाही. कप सैल वाटत असेल तर थोडा मोठा किंवा घट्ट प्रकारचा कप वापरून पहा. दुसरा गैरसमज, झोपल्यावर किंवा पालथे पडल्यावर रक्त पुन्हा गर्भाशयात जाईल. नाही. गर्भाशयातून बाहेर टाकलेले रक्त एका छोट्याशा भोकातून योनिमार्गात येते. या भागाला सर्विक्स म्हणतात. कप योनिमार्गात असल्याने त्याच्यात रक्त जमा होते. सर्विक्सचे भोक अगदी लहान असते, त्यातून रक्त पुन्हा आत जात नाही. तिसरा गैरसमज, कप माझ्या शरीरात हरवून बसेल आणि मग शस्त्रक्रिया करून काढावा लागेल. ही तर सर्वात जास्त आढळलेली अशी गैरसमजूत आहे. बऱ्याच जणींना वाटते की कप आत जाईल आणि मग नंतर सापडणारच नाही आणि मग दवाखान्यात जावे लागेल. ह्याच्यासाठी एक अगदी सोपा प्रयोग करता येईल. तुम्ही स्वतःचे बोट आत घातल्यास समजेल की कपाला सर्विक्सच्या भोकापुढे जायला जागाच नाही. कधीकधी कप थोडासा आत जाऊ शकतो, पण 3-4 वेळा स्नायूंची हालचाल केल्यावर तो खाली सरकतो. प्रसूतीच्या वेळी जशी स्नायूंची हालचाल होते तसेच आहे हे, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. चौथा गैरसमज, कप वापरल्याने माझे कौमार्य हरपेल. नाही. जेव्हा स्त्रीचा पुरुषाशी लैंगिक संबंध येतो तेव्हाच कौमार्य संपुष्टात येते. कुमारिकांचे स्नायू घट्ट असल्याने किंवा योनिपटलामुळे कप आत सरकवताना सुरुवातीला थोडासा त्रास होऊ शकतो. कपामुळे योनिपटल ताणले जाऊ शकते, परंतु ही क्रिया खेळ किंवा योगासने किंवा घोडेस्वारीमुळे सुद्धा होऊ शकते. पाचवा गैरसमज, वयाच्या तिशीनंतर मोठा कप घ्यावा लागतो. जरुरी नाही. बहुतांशी तरुण मुलींचा योनिमार्ग नैसर्गिकरित्या बाळंतपण झालेल्या स्त्रियांपेक्षा थोडा अरुंद असतो. अशा मुलींनी लहान व्यासाचा कप घ्यावा. कपचा साईज आपलं वय, किती बाळंतपणे झालेली आहे, त्यातली किती नॉर्मल बाळंतपणे होती, स्रावाचे प्रमाण, आपली चण आणि प्रकृती यावर अवलंबून आहे.
सहावा गैरसमज, दर वापरानंतर कप निर्जंतुक करण्याची गरज नाही. ही अतिशय चुकीची समजूत आहे. पाळीच्या आधी आणि नंतर 8 ते 10 मिनिटे गॅसवर उकळत्या पाण्यात कप निर्जंतुक करणे अतिशय आवश्यक आहे. गॅस नसेल तर मायक्रोवेव्ह किंवा विजेची किटली चालेल. एखाद्या वेळी निर्जंतुक करण्याच्या गोळ्यासुद्धा. सातवा गैरसमज, वजायनल वॉश वापरून कप धुता येतो. हे बरोबर नाही. सगळेच वजायनल वॉश उपयुक्त नाहीत. वॉशचा pH 3.5 ते 5.5च्या मध्ये असला पाहिजे. तेलकट वॉश वापरल्यास कपावर त्याचा थर जमून मळकट चटा येऊ शकते किंवा वास येऊ शकतो. आठवा गैरसमज, एकच साईज सर्वांना बसतो. शी कपचा एकच साईज बहुतेक जणींना बसतो, पण सर्वांना नाही. आपण सर्वजणी बाहेरून आणि आतून थोड्या थोड्या वेगळ्या असतो, जराशे फरक असतात. योनिमार्ग जर लहान असेल तर लहान व्यासाचा कप घ्यावा. कपचे सील योनिमार्गाच्या भिंतीवर पाहिजे, अगदी आत सर्विक्सच्या जवळ नको. सर्विक्स जर का खाली असेल तर बसक्या आकाराचेही कप मिळतात. कपाची दांडी जर जास्त लांब असेल तर ती कापून टाकता येते. आशा आहे की तुमच्या काही शंका काळजा दूर झाल्या असतील. मासिक पाळीचा कप जरूर वापरा आणि तुमच्या मैत्रिणींना त्याबद्दल सांगा आणि या व्हिडिओबद्दल सांगा. धन्यवाद.